नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे मला विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, आपलं महाराष्ट्राचं एस एम एल कधी येईल आणि किती प्रत्येक category wise S M L किती राहणार आहे. तर अगदी मी एक्सपेक्टेड हा एस एम एल काढलेला आहे. तर तुम्हाला मी अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट कॉलेज आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज ह्या दोन्ही कॅटेगरीमध्ये, दोन्ही म्हणजेच गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईजचा एस एम एल मी एक्सपेक्टेड सांगणार आहेत. अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी पूर्णपणे चार्ट काढलेला आहे. तर फर्स्ट आपण विचार करूया, इथे एम बी बी एसचा एस एम एल काढलेला आहे, government and semi government college in Maharashtra. Okay, तर हे आपण इथे कॅटेगरी मी काढलेली आहे, इथे गव्हर्नमेंट सीट काढलेली आहे आणि इथे सेमी गव्हर्नमेंट सीट काढलेली आहे. तर जनरल म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट सीट जर पाहिजे असेल तर कोणता त्यांचा सेफ एस एम एल असू शकतो, कितीपर्यंत असू शकतो, म्हणजे एकंदरीत विद्यार्थ्यांना एक अंदाज येऊन जातो की आपल्याला इथे गव्हर्नमेंट सीट मिळेल का सेमी गव्हर्नमेंट मिळेल. तर जवळजवळ साडेतीन हजारापर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा आहे, तीन हजार पाचशे एवढा ज्या विद्यार्थ्यांचा एस एम एल येत असेल त्या विद्यार्थ्यांना, ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जेवढा एस एम एल येत असेल साडेतीन हजार, तर त्या विद्या तो विद्यार्थी गव्हर्नमेंट सीटसाठी सेफ आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच सेम कॅटेगरीला म्हणजेच ओपन कॅटेगरीला सेमी गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोअर मी ते काढलेला आहे पाच हजार सॉरी सात हजार ते आठ हजार. हा जर स्कोअर येत असेल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा जर हा स्कोअर येत असेल तर महाराष्ट्रामध्ये सेमी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर हा एक्सपेक्टेड आहे आणि सेफ स्कोअर आहे असं प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्या. ओके, आणि नंतर मी पुढे इथं आणखीन पूर्ण कॅटेगरी पूर्णपणे काढलेली आहे, तुम्ही ते कॅटेगरी पाहू शकता. ई डब्ल्यू एस कॅटेगरी काढलेली आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्याला सेफ स्कोअर असणार आहे तीन हजार ते तीन हजार पाचशे एवढा जर तुमचा जर स्कोअर एस एम एल येत असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट सीट नक्की मिळणार आहे. आणि सेमी गव्हर्नमेंटचा विचार केला तर इथे तुम्ही सात हजार ते आठ हजार जर तुमचा येत असेल ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांचा पण एस एम एल, तर तोही विद्यार्थ्याला सेफ स्कोअर असणार आहे सेमी गव्हर्नमेंटसाठी. आणि ओबीसी कॅटेगरीचा आपण इथे विचार करूया, ओबीसीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा साडेतीन हजार ते चार हजार एवढा जर एस एम एल येत असेल, म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट त्यांची एवढी येत असेल तर त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी सेफ असणार आहे. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे एवढा जर येत असेल तर त्या विद्यार्थ्याला ओ ओबीसी विद्यार्थ्यांसाठी हा सेमी गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोअर असणार आहे. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा इथे मी काढलेला आहे दहा हजार पाचशे ते अकरा हजार पाचशे. हा एवढ्याच्यामध्ये जर तुमचा एस एम एल येत असेल तर एस सी विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी हा सेफ स्कोअर असणार आहे. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी एस सी विद्यार्थ्यांसाठी अकरा हजार पाचशे ते तेरा हजार पाचशे एवढ्यापर्यंत तुमचा जर स्कोअर येत असेल, म्हणजे स्कोअर म्हणजे एस एम एल येत असेल तर तो तुमचा सेमी गव्हर्नमेंटमध्ये कॉलेजमध्ये नंबर लागण्यासाठी हा सेफ स्को सेफ एस एम एल असणार आहे. ही पण गोष्ट घ्या लक्षात एस सी विद्यार्थ्यांसाठी. आणि पुढे मी एस टीसाठी पण काढलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट सीट पाहिजे असेल तर एकवीस हजार ते बावीस हजार एवढा जर तुमचा एस एम एल येत असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहेत असं लक्षात येईल आणि तुम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळ मॅक्झिमम मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना हा स्कोअर काढलेला आहे सेमी गव्हर्नमेंटचा, तर बावीस हजार ते तेवीस हजार एवढा जर तुमचा एस एम एल येत असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट नक्की मिळणार आहे एस टी कॅटेगरीसाठी. आणि ते विजेचा पण विद्यार्थ्यांचं मी ते काढलेलं आहे, सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे एवढा एस एम एल येत असेल तर विजे कॅटेगरीला गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी सेफ स्कोअर असणार आहे, एस एम एल सेफ असणार आहे. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी विजे कॅटेगरीसाठी आपण एस एम एल पाहू शकतो, तर आठ हजार पाचशे ते नऊ हजार एवढा जर येत असेल तर हा तुमचा सेफ एस एम एल असणार आहे. हे तुम्ही विजे कॅटेगरीसाठी सेमी गव्हर्नमेंटसाठी. ओके. आणि हे नेक्स्ट मी विजे नंतर इथे मी पूर्णपणे काढलेलं आहे एन टी वन च्या विद्यार्थ्यांचा सेफ एस एम एल कोणता असणार आहे ते गव्हर्नमेंट सीटसाठी, तर आठ हजार ते नऊ हजार पाचशे एवढा जर तुमचा एस एम एल येत असेल एन टी वनसाठी तर तो तुम्हाला आल्यानंतर गव्हर्नमेंट सीट मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी इथे काढलेला आहे नऊ हजार पाचशे ते अकरा हजार पाचशे एवढा हा तुमचा एस एम एल येत असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट नक्की मिळणार आहे एन टी वनसाठी. आणि एन टी टूसाठी विद्यार्थ्यांसाठी सात चार हजार ते पाच हजार एवढा जर तुमचा एस एम एल येत असेल, तुमच्या एन टी टू ह्या कॅटेगरीमधून जर तुमचा एस एम एल येत असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट सीट नक्की मिळणार आहे. आणि एन टी टूसाठी सेमी गव्हर्नमेंटसाठी पाच हजार ते आठ हजार हा जर तुमचा एस एम एल येत असेल तर तुम्ही नक्कीच सेफ झोनमध्ये आहेत एन टी टूचं. आणि नेक्स्ट मी काढलेलं आहे लास्ट एन टी थ्री. तर एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंटचं चार हजार ते चार हजार पाचशे जर एस एम एल येत असेल तर तुम्हाला नक्कीच गव्हर्नमेंट सीट मिळणार आहे एन टी थ्रीसाठी. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी आपण जर विचार केला एन टी थ्रीचा तर पाच हजार ते आठ हजार पाचशे एवढा जर तुमचा एस एम एल येत असेल तर ही तुम्हाला सेफ झोन असणार आहे सेमी गव्हर्नमेंटसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, मी हे पूर्णपणे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी इथे काढलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे. गव्हर्नमेंटचा एम बी बी एसची सीट आणि सेमी गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एसची सीट जर पाहिजे असेल तर आपलं एस एम एल किती पाहिजे, म्हणजेच तुम्हाला एक एकंदरीत अंदाज येईल. आता एस एम एल आपल्याला लवकरच येईल तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की आपण किती सेफ झोनमध्ये आहेत. तर हे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटचं मी प्रत्येक कॅटेगरी वाईज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी काय काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्या काउन्सिलिंगमध्ये पण पार्टिसिपेट करायचं आहे तर तेही विद्यार्थी अगदी करू शकतात. आता सध्या आमचं पेड काउन्सिलिंग चालू झालेलं आहे. अगदी हे डॉक्टर सरोज आणि हा मी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एनी टाईम तुम्ही कॉल करून अगदी अधिक माहिती घेऊ शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमचं एम बी बी एस डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग करता येत नसेल तर तुम्ही नक्कीच आमच्यामार्फत तुम्ही काउन्सिलिंग करून तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकता. अगदी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटमध्ये नंबर लागत असेल तरीसुद्धा तुम्ही तिथे ट्राय करा, कारण आपल्याला तिथेही आता सवलत मिळणार आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्यापैकी सगळ्या ह्याच्याबद्दल खूप डिटेल्समध्ये सांगितलेलंच आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंट मिळत असेल तरी नक्कीच घ्या, ती सीट सोडू नका, कारण तिथेही आपल्याला स्कॉलरशिपच्या रूपामध्ये फी अर्धी पन्नास टक्के माफ होत असते. अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज ते अगदी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल. तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही एनी टाईम कॉल करून, मेसेज करून विचारू शकता. असे जर तुम्हाला व्हिडिओ जर नवीन नवीन जर पाहिजे असतील तुम्हाला तर तुम्ही नक्कीच आमचा हे घेऊ शकता तुम्ही. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai.